नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. सर्वात प्रथम आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. चला तर जरा दोन हजार चौदा सालात जाऊया. त्यावेळेला भारतीय जनता पक्षाने पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून नरेंद्रजी मोदी यांना सिलेक्ट केले होते आणि अच्छे दिन आने वाले वगैरे गाणी आठवत असतील. मोदींच्या नावाने त्यावेळी मतं मागवली होती आणि त्यात ते यशस्वी पण झाले होते. तोच फॉर्म्युला दोन हजार एकोणीसला झालेला आहे. आणि यामध्ये झालं काय, जेव्हा भाजप जिंकतोय असं त्यांना वाटलं, त्यांनी पहिलं टार्गेट केलं अमेठी. अमेठी म्हणजे गांधी घराण्याचं लाडकं मतदारसंघ, जिथं ते कधी पराभूत होत नव्हते, पण ते झाले. तर ही झाली पार्श्वभूमी. आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे A for Amethi, B for Baramati. सत्तेची जुळणी सुरू होताच अमेठीचा फडशा पडला. घराण्याचा हक्काचा मतदार आत्मविश्वासच नडला. स्मृतीताईंच्या अश्वमेध यज्ञाचा वारू सुसाट सुटला. काड्या मोडत बसलेल्या काँग्रेसला घामच फुटला. भाजपच्या झंझावातात काँग्रेस गवत उखडून गेलं. मौत का सौदागरच्या नॅरेटिव्हलाही पकडून झालं. अमेठीनंतर भाजपचं मुख्य टार्गेट ठरलं बारामती. साऱ्या देशाला माहीत आहेत बारामतीच्या करामती. सगळ्यांना संपवत चाललेत, अभय दिले काहींना. ऐका, सगळ्यांना संपवत चाललेत, अभय दिले काहींना. विरोधकांशिवाय राज्य चालवायचं मनात तर नाही ना. ए अन बी नंतर आता नक्की सी आणि डीचा नंबर. ए अन बी नंतर आता नक्की सी आणि डीचा number. C for Kolkata, D for Delhi, कसली कंबर. तर मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. आपल्याला आवडली असेलच. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया. मनापासून धन्यवाद.